नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी शिबानी जोशी आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. राज्यात महानगरपालिका आणि जिल्हापरिषद निवडणुकांचा प्रचार शिगेला, प्रमुख नेत्यांच्या प्रचारसभांचा धडाका, आरोप प्रत्यारोपांच्या झडू लागल्या फैरी. ग्रामीण अर्थकारण सक्षम करण्यासाठी राज्य सरकार प्रभावी योजना राबवत असल्याचं मुख्यमंत्र्यांचं उस्मानाबाद जिल्ह्यातल्या जाहीर सभेत प्रतिपादन. केंद्र आणि राज्य सरकार सर्वच पातळ्यांवर अपयशी ठरलं असून विकासासाठी सत्ताबदल करा, विरोधकांचं प्रचारसभेत आवाहन. उत्तरप्रदेश विधानसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यासाठी आज त्र्याहत्तर जागांवर सरासरी त्रेसष्ट टक्के मतदान. भाजपाची कार्यसंस्कृती विकासाची, पंतप्रधानांचं उत्तरप्रदेश प्रचारसभेत प्रतिपादन, तर काँग्रेस समाजवादी पार्टीचा संयुक्त जाहीरनामा जाहीर. तामिळनाडूचा सत्ता संभ्रम कायम, शशिकला यांची समर्थक आमदारांसोबत बैठक सुरू. देशी बनावटीच्या क्षेपणास्त्राच्या हवेत नष्ट करण्याची क्षमता असलेल्या पीडीव्ही क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी. आणि हैदराबाद क्रिकेट कसोटीत तिसऱ्या दिवसअखेर बांगलादेशच्या भारताविरुद्ध सहा बाद तीनशे बावीस धावा. नमस्कार आणि आता सविस्तर वृत्त. भाजपा सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं असून ग्रामीण अर्थव्यवस्था सक्षम करण्यासाठी राज्य सरकार प्रभावी कार्यक्रम राबवत आहे, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज सांगितलं. उस्मानाबाद जिल्ह्यात उमरगा इथे झालेल्या प्रचारसभेत ते आज बोलत होते. कृषी आणि कृषी संलग्न व्यवसायांना प्रोत्साहन देण्याचा राज्य सरकारचा प्रयत्न असून त्यासाठी अनेक योजनांची प्रभावी अंमलबजावणी सुरू आहे, अशी माहिती त्यांनी यावेळी दिली. राज्य सरकारच्या सौर कृषी पंपाच्या मॉडेलचं केंद्र सरकारनंही कौतुक केलं आहे. एकट्या उस्मानाबाद जिल्ह्यात शेतकऱ्यांच्या अठ्ठावन्न कंपन्या सुरू करण्यात आल्या असून त्यातल्या दोन महिला शेतकरी चालवत आहेत, असं मुख्यमंत्री म्हणाले. बीड जिल्ह्यातल्या तेलगाव इथंही आज मुख्यमंत्र्यांनी प्रचारसभा घेतली. दोन हजार अठरापर्यंत बीड जिल्ह्यातल्या प्रत्येकाला घर देण्याचं आश्वासन पूर्ण करण्यात येईल, अशी ग्वाही त्यांनी यावेळी दिली. राष्ट्रवादी काँग्रेसनं गेल्या पंधरा वर्षात जेवढी शौचालयं बांधली तितकीच शौचालयं भाजपा सरकारनं दोन वर्षात बांधली, असा दावा मुख्यमंत्र्यांनी यावेळी केला. माजी उपमुख्यमंत्री दिवंगत गोपीनाथ मुंडे यांच्या जन्मतारखेच्या वादावरून त्यांनी अजित पवार यांच्यावर टीकेची झोड उठवली. राष्ट्रवादी काँग्रेसनं पंधरा वर्ष जनतेला लुटलं, असा आरोपही मुख्यमंत्र्यांनी या प्रचारसभेत केला.
भाजपा सरकार हे संवेदनाशून्य सरकार असून महाराष्ट्रात शेतकऱ्यांचं कर्ज माफ करावं यासाठी काँग्रेसनं मोर्चे काढले, मात्र भाजपा शिवसेना सरकारला त्याबाबत काहीही देणं घेणं नाही, अशी टीका काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांनी केली आहे. जळगाव जिल्ह्यातल्या जामनेर इथे जिल्हा परिषद निवडणुकीच्या प्रचारासाठी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसनं आयोजित केलेल्या जाहीर सभेत ते आज बोलत होते. भाजपाचं सरकार दिशाहीन असल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलं. केंद्र आणि राज्य सरकारनं कोणतेही निर्णय विचारपूर्वक घेतले नाहीत, त्यामुळे जनतेचं मोठं नुकसान झालंय, अशी टीका राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजित पवार यांनी केली आहे. नगर जिल्ह्यातल्या सातळ इथे आयोजित प्रचारसभेत ते आज बोलत होते. मराठा, धनगर आणि मुस्लिम आरक्षणासाठी राज्य सरकार वेळकाढूपणा करत आहे. तसंच विमुद्रीकरणाचा निर्णय घेण्याआधी आवश्यक ती पूर्व तयारी न केल्यामुळे शेतकरी आणि सामान्य जनतेचं खूप नुकसान झालंय, असा आरोप त्यांनी केला. पवार यांनी यावेळी शिवसेनेलाही लक्ष्य करत शिवसेनेचे मंत्री फक्त खिशात राजीनामा घेऊन फिरत आहेत, त्यांच्यात राजीनामा देण्याची धमक नाही, असंही पवार यावेळी म्हणाले. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा तत्वांचा पक्ष आहे, असं खासदार सुप्रिया सुळे यांनी म्हटलंय. उस्मानाबाद तालुक्यात पाडोळी इथे त्या आज जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणूक प्रचारसभेत बोलत होत्या. शेतकऱ्याला उत्पन्नाच्या पन्नास टक्के जास्त दर देऊ, सातबारा कोरा करू, पिकांना हमीभाव देऊ असं म्हणणाऱ्या सरकारनं यापैकी अद्याप काहीही केलेलं नाही, अशा शब्दात सुप्रिया सुळे महाराष्ट्रासाठी काय केलंय याचं उत्तर द्यावं, असंही त्या म्हणाल्या. यावेळी आमदार राणा जगजितसिंग पाटील उपस्थित होते. उत्तर प्रदेशात विधानसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यात आज संध्याकाळी पाच वाजेपर्यंत सरासरी त्रेसष्ट टक्के मतदान झालंय. पश्चिम उत्तर प्रदेशातल्या पंधरा जिल्ह्यातल्या त्र्याहत्तर जागांसाठी आज मतदान झालं. आज सत्याहत्तर महिलांसह आठशे एकोणचाळीस उमेदवारांचं भवितव्य मतपेटीत बंद झालं. मतदान शांततेत पार पडलं असून बंदोबस्तासाठी निमलष्करी दलाच्या आठशे सव्वीस तुकड्या तैनात करण्यात आल्या होत्या. विधानसभेच्या चारशे तीन जागांसाठी राज्यात सात टप्प्यात मतदान होत आहे. त्या पार्श्वभूमीवर राज्यातले राजकीय पक्ष आणि उमेदवारांनी वृत्तपत्रात जाहिरात प्रसिद्ध करण्यावर निवडणूक आयोगानं बंदी घातली आहे. दरम्यान उत्तर प्रदेश विधानपरिषदेच्या तीनही जागा भाजपानं जिंकल्यात. यातल्या दोन जागा पदवीधर मतदारसंघाच्या तर एक शिक्षक मतदारसंघाची आहे. भाजपाची कार्यसंस्कृती विकासाची वाटचाल करणारी आहे, असं सांगत उत्तर प्रदेशच्या विकासासाठी भाजपाला निवडून द्यावं, असं आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलंय. ते आज बदायूं इथे प्रचारसभेत बोलत होते. विकास हाच एकमेव अजेंडा असून आपलं सरकार शेतकरी आणि कामगारांना समर्पित आहे, असं मोदी म्हणाले. केंद्रात स्थिर सरकार असल्यानं मोठे निर्णय घेणं शक्य झालं. हे स्थिर सरकार आणण्यात उत्तर प्रदेशचं मोठं योगदान आहे. तीच विकासाची वाटचाल राज्यातही सुरू व्हावी यासाठी भाजपाकडे सत्ता सोपवा, असं पंतप्रधान म्हणाले. गेल्या दोन अडीच वर्षात केलेल्या कामगिरीचा त्यांनी आपल्या भाषणात उल्लेख केला. उत्तर प्रदेश विधानसभा निवडणुकांसाठी समाजवादी पार्टी आणि काँग्रेसनं आज आपला समान किमान कार्यक्रम जाहीर केला. मुख्यमंत्री अखिलेश यादव आणि काँग्रेसचे उपाध्यक्ष राहुल गांधी यांनी संयुक्त पत्रकार परिषदेत ही घोषणा केली.
जनतेला स्मार्टफोन, कौशल्य विकास, मोफत सायकली आणि गरिबांसाठी घरं असा लोकप्रिय घोषणांचा हा दहा कलमी जाहीरनामा आहे. आम्हाला आधुनिक दृष्टिकोन असलेल्या युवकांचं सरकार आणायचंय, ही दहा कलमी योजना त्या विकासाचाच पाया आहे, असं मत राहुल गांधी यांनी यावेळी व्यक्त केलं. या निवडणुका विकास आणि उत्तर प्रदेशच्या भरभराटीच्या मुद्द्यावरच लढल्या जात आहेत, असं अखिलेश यादव यावेळी म्हणाले. पंतप्रधान आणि भाजपानं जनतेची दिशाभूल करणारी वक्तव्य करू नयेत, अशी टीका यादव यांनी यावेळी केली. उत्तर प्रदेशात आज पहिल्या टप्प्यात सकाळी झालेल्या मतदानाविषयी त्यांनी समाधान व्यक्त केलं. बहुजन समाज पक्षाच्या राष्ट्रीय अध्यक्ष मायावती यांनी आज सहारणपूर इथे पक्षाच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी सभा घेतली. राज्यात सूडबुद्धीनं निरपराध लोकांना जाणीवपूर्वक तुरुंगात डांबलं जात असून बसपाचं सरकार सभेवर आलं सत्तेवर आलं तर त्यांची सुटका करण्यात येईल, असं आश्वासन मायावती यांनी यावेळी दिलं. देवभूमी उत्तराखंडला भ्रष्टाचार मुक्त करून कायदा आणि इमानदारीचं राज्य आणायचं असेल तर भाजपाला सत्ता द्या, असं आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलंय. उत्तराखंड विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर रुद्रपूर इथे घेतलेल्या प्रचारसभेत ते बोलत होते. भ्रष्टाचारामुळे आणि इथल्या गलथान राजकारणामुळे उत्तराखंडचा विकास खुंटला, अशी टीका त्यांनी केली. केंद्राप्रमाणेच उत्तराखंडमध्येही भाजपाची सत्ता आली तर या राज्याचा विकास सुलभ होईल, असा विश्वास पंतप्रधानांनी यावेळी व्यक्त केला. तामिळनाडूमध्ये मुख्यमंत्री पदाचा पेचप्रसंग अद्यापही कायम आहे. अण्णा द्रमुक विधिमंडळ पक्षाच्या नव्या नेता व्ही के शशिकला यांनी आपलं बहुमत सिद्ध करण्यासाठी राज्यपाल चे विद्यासागर राव यांच्याकडे भेटीसाठी वेळ मागितली आहे. लोकशाही आणि संविधानाचं सार्वभौमत्व लक्षात घेऊन राज्यपाल मुख्यमंत्री पदाबाबतचा निर्णय लवकरात लवकर घेतील, असा विश्वास शशिकला यांनी व्यक्त केला आहे. त्यानंतर शशिकला यांची आपल्या समर्थक आमदारांसोबत बीच रिसॉर्ट इथे बैठक सुरू आहे. दरम्यान तामिळनाडूचे शालेय शिक्षण मंत्री के पंडितराजन हे पन्नीरसेल्वम यांच्या गटात सहभागी झालेत. तामिळनाडूच्या मुख्यमंत्री पदाचा निर्णय घेण्यापूर्वी सर्वोच्च न्यायालयात शशिकला यांच्याविरोधात सुरू असलेल्या बेहिशोबी मालमत्ता प्रकरणाच्या निर्णयाची वाट पाहणार असल्याचं राज्यपाल चे विद्यासागर राव यांनी स्पष्ट केलं असल्याचं वृत्त पीटीआयनं दिलंय. विमुद्रीकरणानंतर बँकांमध्ये जमा झालेल्या एकूण रकमेची मोजणी अचूक पूर्ण झाल्यानंतरच ती आकडेवारी जाहीर करणं योग्य ठरेल, याविषयीचा अंदाज व्यक्त करण्यात अर्थ नाही, असं मत रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर उर्जित पटेल यांनी व्यक्त केलं आहे. अर्थसंकल्पानंतर केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली आणि गव्हर्नर उर्जित पटेल यांनी आज नवी दिल्लीत संयुक्त पत्रकार परिषद घेतली, त्यावेळी ते बोलत होते. बँकांकडे असलेली बुडीत कर्ज दीर्घकालीन प्रकल्पांशी संबंधित असून हा दीर्घकाळापासून चाललेला प्रलंबित प्रश्न आहे, त्यामुळे तो सुटण्यास वेळ लागेल, असे पटेल म्हणाले. रिझर्व्ह बँकेच्या दरकपात न करण्याच्या निर्णयावर प्रतिक्रिया विचारली असता दरकपात व्हावी असं सर्वच वित्तमंत्र्यांना वाटत असलं मात्र निर्णयाची स्वायत्तता रिझर्व्ह बँकेला असून आम्ही त्याबाबतचा आदर ठेवतो, असं जेटली यावेळी म्हणाले. राजकीय पक्षांना देणग्या स्वीकारण्यासाठी इलेक्टोरल बॉन्ड तयार करण्याचा प्रस्ताव अर्थसंकल्पात मांडला असून त्याचा आराखडा तयार झाल्यावर रिझर्व्ह बँकेशी चर्चा केली जाईल, असंही जेटली यांनी यावेळी सांगितलं.
देशी बनावटीच्या पीडीव्ही इंटरसेप्टर क्षेपणास्त्राची आज ओदिशाच्या तळावर यशस्वी चाचणी झाली. डीआरडीओ म्हणजेच संरक्षण संशोधन आणि विकास संघटनेनं आज सकाळी ही चाचणी घेतली. शत्रूच्या क्षेपणास्त्राला हवेतच रोखून त्याचा नायनाट करण्याची क्षमता या क्षेपणास्त्रात आहे. हे साडेसात मीटर लांबीचं रॉकेट असून त्यामध्ये दिशादर्शक यंत्रणा आहे. या क्षेपणास्त्राच्या यशस्वी चाचणीमुळे क्षेपणास्त्र क्षमतेत भारत, अमेरिका, रशिया आणि इस्रायलच्या पंक्तीत जाऊन बसलाय. पीडीव्ही क्षेपणास्त्राच्या यशस्वी चाचणीबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शास्त्रज्ञांचं अभिनंदन केलं आहे. सेबीचं अध्यक्षपद ही मोठी जबाबदारी असून ती पार पाडण्यासाठी आपण पूर्ण प्रयत्न करू, अशी प्रतिक्रिया सेबीचे नवनियुक्त अध्यक्ष अजय त्यागी यांनी व्यक्त केली आहे. त्यागी यांची काल या पदावर नियुक्ती करण्यात आली आहे. हिमाचल प्रदेशमधून एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली सनदी अधिकारी म्हणून कारकिर्दीची सुरुवात करणारे त्यागी सध्या वित्तीय व्यवहार विभागाच्या गुंतवणूक शाखेचे अतिरिक्त सचिव आहेत. सध्या सेबीचे अध्यक्ष यू के सिन्हा येत्या एक मार्चला निवृत्त होणार असून त्यांच्या जागी त्यागी पदभार स्वीकारतील. स्वतःला आधुनिक म्हणवून घेणारा समाज आज चंगळवाद आणि उपभोगवादात कैद झालाय, याची जाणीवही उरलेली नाही, असं मत प्रख्यात लेखक डॉक्टर अरुण गद्रे यांनी व्यक्त केलंय. नांदेड इथे आयोजित नरहर कुरुंदकर व्याख्यानमालेत ते आज बोलत होते. समाजानं दुर्लक्षित केलेल्या माणसांनाही जगण्याचा पूर्ण अधिकार आहे, त्यांच्याकडे बघण्याची दृष्टी बदलायला हवी, तसंच या माणसांप्रती माणुसकीचं नातं निर्माण करणं गरजेचं आहे, असं गद्रे यांनी यावेळी सांगितलं. निसर्गाच्या विरोधात जाऊन कोणत्याही गोष्टीचं उदात्तीकरण करणं संपूर्ण मानवजातीसाठी धोक्याचं आहे, असंही ते यावेळी म्हणाले. ज्येष्ठ संपादक, विचारवंत आणि नाट्यलेखक ज्ञानेश महाराव यांच्या हस्ते आज वर्ध्यामध्ये दहाव्या सत्यशोधक साहित्य संमेलनाचं उद्घाटन झालं. यावेळी शहराच्या विविध भागात ग्रंथदिंडी काढण्यात आली. संशोधक आणि विचारवंत डॉक्टर गेल ऑमवेट संमेलनाच्या अध्यक्षस्थानी असून प्रमुख पाहुण्या म्हणून चारुलता ठोकस उपस्थित होत्या. यावेळी ज्येष्ठ साहित्यिक आणि विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. सत्यशोधकीय साहित्य आणि सामान्य माणूस आणि सत्यशोधकीय प्रवाह, परिवर्तनवादी साहित्य प्रवाहाचा मूलस्रोत या दोन विषयांवर आज झालेल्या परिसंवादात मान्यवरांनी आपले विचार मांडले. दोन दिवस चालणाऱ्या या संमेलनात अनेक विचारवंत आपली मतं मांडणार असून पहिल्या सत्रात डॉक्टर आह साळुंखे आपले विचार मांडणार आहेत. महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय विद्युत कर्मचारी संघटनेच्या एकोणीसाव्या द्विवार्षिक अधिवेशनाला आज नागपुरात सुरुवात झाली. सर्वोच्च न्यायालयाचे माजी न्यायमूर्ती पी व्ही सावंत यांच्या हस्ते या अधिवेशनाचं उद्घाटन झालं. राज्यभरातून या अधिवेशनासाठी मोठ्या संख्येनं कर्मचारी उपस्थित झाले आहेत. दोन दिवस चालणाऱ्या या अधिवेशनात चर्चासत्र, कर्मचाऱ्यांचे सामाजिक आणि आर्थिक प्रश्नांवर चर्चा आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. पंडित दीनदयाळ उपाध्याय यांची आज पुण्यतिथी आहे. त्यानिमित्त देशभर त्यांना आदरांजली वाहण्यात येते आहे. पंडित दीनदयाळ उपाध्याय यांनी जनसेवेसाठी अंगीकारलेली तत्व आणि आदर्श आजही समाजासाठी मार्गदर्शक आहेत, अशा शब्दात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी त्यांना आदरांजली वाहिली आहे.
भारताचे पाचवे राष्ट्रपती फखरुद्दीन अली अहमद यांची आज पुण्यतिथी आहे. एकोणीसशे चौऱ्याहत्तर ते एकोणीसशे सत्याहत्तर या दरम्यान ते राष्ट्रपतीपदी होते. भारतीय स्वातंत्र्यलढ्यात त्यांनी मोलाचं योगदान दिलं होतं. आधी एकोणीसशे बावन्न ते एकोणीसशे त्रेपन्न दरम्यान ते राज्यसभेचे सदस्य होते. केंद्रीय मंत्रिमंडळात त्यांनी महत्वाची खातीही सांभाळली होती. अमरावती विभागीय क्रीडा स्पर्धा आणि सांस्कृतिक महोत्सवाला आजपासून बुलढाण्यात सुरुवात झाली. अर्जुन पुरस्कार विजेत्या कबड्डीपटू अभिलाषा म्हात्रे आणि आंतरराष्ट्रीय हॉकीपटू छत्रपती पुरस्कार विजेते अजित लाकरा यांनी या स्पर्धेचं उद्घाटन केलं. यावेळी जिल्हाधिकारी विजय झाडेंसह अनेक मान्यवर उपस्थित होते. या क्रीडा स्पर्धांमध्ये अमरावती, यवतमाळ, अकोला, वाशिम आणि बुलढाणा या पाच जिल्ह्यातल्या खेळाडूंनी पथसंचलन केलं. तेरा फेब्रुवारीपर्यंत या स्पर्धा सुरू राहणार असून यामध्ये अमरावती विभागातील पाच जिल्ह्यांमधून एक हजार खेळाडू सहभागी झाले आहेत. आणि आता क्रिकेटच्या मैदानावरची बातमी. हैदराबाद क्रिकेट कसोटीत आज दुसऱ्या दिवशी बांगलादेशच्या पहिल्या डावात सहा बाद तीनशे बावीस धावा झाल्या आहेत. भारतानं ठेवलेल्या सहाशे सत्याऐंशी धावांच्या आव्हानाचा पाठलाग करताना बांगलादेशचे चार गडी एकशे नऊ धावा काढून तंबूत परतले होते. मात्र ब्याऐंशी धावा करणाऱ्या शकीब अल हसननं संघाचा डाव सावरला. आज खेळ संपला तेव्हा मुश्फिकर रहीम एक्क्याऐंशी धावांवर तर मेहदी हसन मिराज एकावन्न धावांवर नाबाद होते. उमेश यादवनं दोन तर ईशांत शर्मा, आर अश्विन आणि रवींद्र जडेजा यांनी बांगलादेशचा प्रत्येकी एक गडी बाद केला. आणि आता हवामान. विदर्भाच्या काही भागात किमान तापमानात सरासरीच्या तुलनेत लक्षणीय वाढ झाली असून मध्य महाराष्ट्राच्या काही भागात किमान तापमानात सरासरीच्या तुलनेत किंचित वाढ झाली आहे. राज्यात सर्वात कमी तापमान नाशिक इथे बारा पूर्णांक सहा अंश सेल्सिअस इतकं नोंदलं गेलं. येत्या छत्तीस तासात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये मुंबई कमाल तीस, किमान सतरा, नागपूर एकतीस आणि सतरा, पुणे एकतीस आणि चौदा, औरंगाबाद बत्तीस आणि अठरा, नाशिक एकतीस आणि तेरा, कोल्हापूर बत्तीस आणि अठरा, रत्नागिरी एकतीस आणि सतरा, सोलापूर पस्तीस आणि वीस आणि अमरावती कमाल एकतीस आणि किमान पंधरा. ठळक बातम्या पुन्हा एकदा.
राज्यात महानगरपालिका आणि जिल्हापरिषद निवडणुकांचा प्रचार शिगेला, प्रमुख नेत्यांच्या प्रचारसभांचा धडाका, आरोप प्रत्यारोपांच्या झडू लागल्या फैरी. ग्रामीण अर्थकारण सक्षम करण्यासाठी राज्य सरकार प्रभावी योजना राबवत असल्याचं मुख्यमंत्र्यांचं उस्मानाबाद जिल्ह्यातल्या जाहीर सभेत प्रतिपादन. केंद्र आणि राज्य सरकार सर्वच पातळ्यांवर अपयशी ठरलं असून विकासासाठी सत्ता बदल करा, विरोधकांचं प्रचारसभेत आवाहन. उत्तरप्रदेश विधानसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यासाठी आज त्र्याहत्तर जागांवर सरासरी त्रेसष्ट टक्के मतदान. भाजपाची कार्यसंस्कृती विकासाची, पंतप्रधानांचं उत्तरप्रदेश प्रचारसभेत प्रतिपादन, तर काँग्रेस समाजवादी पार्टीचा संयुक्त जाहीरनामा जाहीर. तामिळनाडूचा सत्ता संभ्रम कायम, शशिकला यांची समर्थक आमदारांसोबत बैठक सुरू. देशी बनावटीच्या क्षेपणास्त्राच्या हवेत नष्ट करण्याची क्षमता असलेल्या पीडीव्ही क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी. आणि हैदराबाद क्रिकेट कसोटीत तिसऱ्या दिवसअखेर बांगलादेशच्या भारताविरुद्ध सहा बाद तीनशे बावीस धावा. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. रुग्णालयातून दररोज मोठ्या प्रमाणात जैव वैद्यकीय कचरा निर्माण होतो. हा कचरा अधिक धोकादायक असल्यामुळे त्याचा विपरीत परिणाम पर्यावरण आणि सामाजिक आरोग्यावर होत असतो. तसंच संसर्गजन्य आजार पसरण्याचा धोकाही वाढत असतो. या जैव वैद्यकीय कचऱ्याच्याही शास्त्रोक्त पद्धतीनं विल्हेवाट लावण्यासाठी केंद्र सरकारच्या वन आणि पर्यावरण मंत्रालयानं जैव वैद्यकीय कचऱ्याबाबत नवी नियमावली नुकतीच जाहीर केली आहे. त्याविषयीची अधिक माहिती जाणून घेण्यासाठी पर्यावरण शास्त्राचे अभ्यासक प्राध्यापक डॉक्टर संजय जोशी यांना आज साडेनऊच्या बातमीपत्रामध्ये निमंत्रित करण्यात आलंय. तेव्हा पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.